तुमच्या मनाने एखादी गोष्ट ठरवली की तुम्ही ती नक्की पूर्ण करू शकता, कारण तुमच्या मनामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमधून सहज बाहेर काढू शकता. तेव्हा घाबरायचं नाही, समोर जे येईल त्याला तोंड द्यायचं. अरे यालाच तर आयुष्य जगणं म्हणतात. शिव शंकर शंभो.
आयुष्यात कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात असू दे, परीक्षा असू दे, त्याला धैर्याने सामोरा जा, प्रामाणिकपणे सामोरा जा. अरे तुझ्या आईचे सुसंस्कार तुझ्या पाठीशी आहेत, त्याचं भक्कम पाठबळ आहे तुला. आम्हीही तुझ्या सोबत आहोत, डगमगू नकोस. अरे वेड्या, आयुष्यात संकट येतच असतात, त्यांना धैर्याने तोंड द्यायचं असतं, त्यांच्यावर मात करायची असते. अरे त्यांच्याकडे पाठ फिरवून भेकडासारखं पळून जायचं नसतं.